ठाणे महापालिका प्रशासनाचा ठाणेकरांना त्रास देण्याचा कोणताही उद्देश नसून भांडवली मूल्यावर आधारित करप्रणालीचा प्रस्ताव शासनाचं मार्गदर्शन घेण्यासाठी आणि शासनाच्या निर्देशांचं पालन करण्यासाठीच पाठवला असल्याचा दावा पालिका प्रशासनानं केला आहे. भांडवली मूल्यावर आधारित करप्रणाली लागू करण्याचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेनं नामंजूर केल्यानंतर महापालिका आयुक्तांनी हा प्रस्ताव विखंडित करण्यासाठी शासनाकडे परत पाठवला असल्याबाबत नागरिकांमध्ये नाहक गैरसमज पसरवण्यात येतोय. भांडवली मूल्यावर आधारित करप्रणाली लागू करण्याचे आदेश शासनानं दिले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी ठाणे महापालिका प्रशासनानं जानेवारी 2011च्या सर्वसाधारण सभेत भांडवली मूल्यावर आधारित करप्रणालीचा प्रस्ताव सभेपुढे सादर केला होता. या प्रस्तावाला सभेनं तत्वतः मान्यता दिली होती. त्यानंतर भांडवली मूल्यावर आधारित कराचे दर निश्चित करण्यासाठीचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेत सादर केला असता सर्वसाधारण सभेनं तो नामंजूर केला होता. त्यानंतर ऑगस्ट 2012च्या सर्वसाधारण सभेत भांडवली मूल्यावर आधारित करप्रणालीबाबत लक्षवेधी सूचना मांडण्यात आली. या लक्षवेधीवर चर्चा करताना हा प्रस्ताव दप्तरी दाखल करण्याचा आणि ही करप्रणाली लागू न करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. पालिका प्रशासनानं अर्थसंकल्प सादर करताना भांडवली मूल्यावर आधारित करवसुली गृहीत धरली होती, परंतु सर्वसाधारण सभेनं प्रस्ताव नामंजूर केल्यानंतर सुधारित अर्थसंकल्पात त्यानुसार बदल करण्यात आले होते. त्यामुळे प्रशासनानं सर्वसाधारण सभेचा निर्णय स्वीकारला असल्याचं स्पष्ट होत असल्याचा दावाही पालिका प्रशासनानं केला आहे. भांडवली मूल्यावर आधारित करप्रणालीबाबत शासनाचे आदेश असल्यानं या प्रस्तावावर काय करायचं यावर मार्गदर्शन मागण्यासाठी हा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला असून यामागे ठाणेकरांना त्रास देण्याचा कोणताही उद्देश नसल्याचं पालिका प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.